नमस्कार, आता आपण आहोत बॅरिस्टर नाथ पै सेवांगण इथे आणि आता आपण पाहू शकतोय की जन्मशताब्दी च चर्चासत्र जयवंत दळवी व्यक्ती आणि साहित्य याविषयीचा जो आपला सतरा ऑगस्टला आपला जो कार्यक्रम होता त्यावेळी आपल्यासोबत जे केंद्रीय त्याच्यातले सदस्य आहेत आणि सुप्रसिद्ध लेखक आणि महाराष्ट्र पूर्ण जाणतो, देश जाणतो असे विश्वास पाटील सर. पाटील साहेब, आजचा जो आपला जो जयवंत दळवींचा श- आपण जन्मशताब्दी वर्ष आहे त्याबद्दल मालवणच्या मालवणच्या बॅरिस्टर नाथ पैच्या कार्यक्रमाविषयी आपल्याला काय सांगाल?
या ठिकाणी जयवंत दळवी साहेबांचा जो जन्मशताब्दीचा सोहळा, त्याची सांगता करण्याचा योग आम्हाला साहित्य अकादमीमार्फत आला, मिळाला आम्हाला संधी, याबद्दल आम्ही स्वतःला धन्य समजतो. पण याहीपेक्षा मनापासून मला मुजरा केला पाहिजे तो इथल्या रसिकांना, इथल्या वाचकांना. कारण गेली दोन तीन दिवस इथे कोकणामध्ये नव्हे संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचंड पाऊस पडत असताना या हवामान खात्याने इशारा दिला असताना धोक्याचा, शब्दाच्या इशाऱ्यासाठी एवढे कोकणी मंडळी कोकणातली या ठिकाणी हजर झाली. आणि यातून दिसतं की एका समृद्ध लेखकानं जे वाचकांना जे धन देऊन ठेवलेलं आहे आणि त्या धनाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वाचक एवढ्या मोठ्या संख्येनं आलेले होते. अगदी गोव्यापासून ते घाटावरून, रत्नागिरीपासून चोहीकडून लोक आलेले होते. आणि हा प्रचंड प्रतिसाद हा खऱ्या अर्थी कथाकार, कादंबरीकार, नाटककार जयवंत दळवी यांना मानाचा मुजरा होता असं मला वाटतं. आणि त्याबद्दल मी साहित्य अकादमी केंद्र शासनामार्फत सर्वांचे आभार मानतो.
खूप धन्यवाद सर, तुमचा वेळ दिलात, कारण आज दिवसभरचा त्याच्या पूर्वीपासूनच तुम्ही आधी पूर्णपणे व्यस्त व्यग्र आहात या सगळ्याबद्दल. तुमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा आणि मालवणमधील आगामी काही कार्यक्रम आम्ही नक्कीच अपेक्षित आता आता राहू शकतो. खूप धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
तेव्हा कोकणवासियांच्या दृष्टीने सुद्धा आज एक गोष्ट दिसली आहे की मालवणमधून जयवंत दळवी लेखक, माणूस आणि अनेक गोष्टी याच्यावर आज झालेली चर्चा, त्यातून जी रोवलेली गेलेली बीजं आहेत त्याला साहित्य अकादमीने दिलेली साथ, या सर्वांचं बॅरिस्टर नाथ पै सेवांगण इथे घडलेलं दिवसभराचं चर्चासत्र सतरा ऑगस्टचं. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.